7 जुलैच्या रात्री चंद्रपूर जिल्हा गुन्हे शाखेने मोठी कारवाई करत गोवंश तस्करी करणाऱ्या 24 आरोपींना अटक केली आहे. 1.52 कोटींचा मुद्देमाल जप्त करत या प्रकरणाचा भांडाफोड करण्यात आला आहे. ही कारवाई टेका मांडवा पोलीस ठाण्याच्या हद्दीतील चिखली खुर्द वन्नाका परिसरात करण्यात आली. गुप्त माहितीच्या आधारे जिल्हा गुन्हे शाखेचे पथक पेट्रोलिंग करत असताना 17 पिकअप वाहने थांबवून तपासणी केली आणि यातून 53 गोवंश जनावरे कत्तलखान्यात नेले जात असल्याचे उघडकीस आले. या मोहिमेत 17 वाहने, गोवंश आणि इतर साहित्य मिळून 1,52,75,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. आरोपींविरुद्ध गोवंश तस्करी आणि प्राणी क्रौर्य प्रतिबंध कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक मुम्मका सुदर्शन, अपर अधीक्षक ईश्वर कातकडे यांच्या मार्गदर्शनाखाली निरीक्षक अमोल काचोरे यांच्या नेतृत्वात करण्यात आली. कारवाईमुळे परिसरात खळबळ माजली असून नागरिकांनी पोलिसांच्या तत्परतेचे कौतुक केले आहे.